इंग्रजी नवीन वर्षातील पहिला महिना जानेवारी आणि या महिन्यातील पहिला सण मकरसंक्रांती. हा सण महिलांसाठी खूप खास आणि महत्त्वाचा असतो, कारण मकर संक्रांतीच्या निमित्ताने स्त्रिया नटतात, सजतात, नवीन साड्या नेसतात, छान छान दागिने घालतात, बांगड्या घालतात. या दिवशी महिला सोळा शृंगार करतात. यामुळेच मकर संक्रांतीचा सण जवळ येऊ लागला की महिलांची चर्चा सुरू होते. यावर्षी कोणत्या रंगावर संक्रांत आली आहे, आपण कोणत्या रंगाची sadi नेसायची आहे आणि कोणत्या रंगाच्या बांगड्या घालायच्या आहेत, असे प्रश्न अनेक महिलांना पडतात. तर यंदा मकर संक्रांतीसाठी कोणकोणते रंग शुभ आहेत, कोणत्या रंगाची sadi नेसायला हवी, कोणत्या रंगाची sadi अजिबात नेसू नये, याचबरोबर मकर संक्रांतीसाठी हातामध्ये कोणत्या रंगाच्या बांगड्या भराव्यात, ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस, वार मंगळवार. या दिवशी मकरसंक्रांत हा सण साजरा केला जाणार आहे. जेव्हा सूर्यदेव धनुरास सोडून मकर राशीत प्रवेश करतात तेव्हा मकरसंक्रांत हा सण साजरा केला जातो. वर्षातील हा दिवस महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते. सध्या सूर्याचे दक्षिणायन सुरू आहे. या दिवसांमध्ये सूर्य उशिरा उगवतो आणि लवकर मावळतो. यामुळे सध्या रात्र मोठी आणि दिवस लहान आहेत. या दिवसांमध्ये काळोख्या रात्रीचं साम्राज्य हे जास्त काळ असतं आणि मकरसंक्रांत हा या काळोख्या रात्रीचा शेवटचा दिवस असतो. मकर संक्रांतीपासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते. त्यानंतर दिवस मोठे होत जातात आणि रात्री लहान होत जातात. वातावरणातील थंडी कमी होत जाते, वातावरण उबदार होऊ लागतं. वातावरणातील हा बदल सकारात्मकतेचं प्रतीक मानलं जातं. म्हणूनच मकर संक्रांतीला स्नान, दान, जप, तप या गोष्टी करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी पवित्र नदीत स्नान केल्याने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. याचबरोबर या दिवशी जर आपण दान केलं तर आपल्याला खूप पुण्य मिळतं. आपल्याकडून कळत नकळत जर काही पापं झाली असतील तर त्या सगळ्या पापांचा नाश होतो. मकरसंक्रांती हा सण नात्यातील आणि मैत्रीतील गोडवा वाढवणारा सण आहे असंही म्हटलं जातं, कारण या दिवशी एकमेकांना तिळगुळ दिले जातात. ज्यांच्याशी भांडण असेल त्यांनाही तिळगुळ देऊन भांडण मिटवलं जातं. मैत्रीचा हात पुढे केला जातो. महिलांसाठी हा सण खास महत्त्वाचा मानला जातो. स्त्रिया या दिवशी हळदी कुंकू करतात, एकमेकांना वाण देतात, तिळगुळ देतात. तर इतक्या या महत्त्वाच्या दिवशी आपण कोणत्या रंगाची sadi नेसावी, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्या असा प्रश्न स्त्रियांना पडलेला असतो. कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये रंगांना देखील विशेष असं महत्त्व आहे. काही रंग हे मन प्रसन्न करणारे असतात, तर काही रंग हे ऊर्जावान असतात, मनाला ऊर्जा प्रदान करतात. तर काही रंग हे पूजा करताना वापरण्यासाठी अशुभ मानले गेले आहेत.
काही रंग हे खूप शुभ मानले जातात. कोणत्याही शुभ कार्यासाठी, देवाच्या कार्यासाठी हे रंग शुभ मानले जातात. तर या शुभ रंगांमध्ये पहिला जो रंग येतो तो म्हणजे हिरवा रंग. हिरवा रंग हा सौभाग्याचं प्रतीक मानला जातो. लग्नापूर्वी नवरीला हिरव्या रंगाचा चुडा भरला जातो. काही समाजांमध्ये लग्न लागताना मुलीला हिरवी sadi नेसवली जाते. लग्नानंतर नवीन जोडपं जेव्हा सत्यनारायण पूजा करतात तेव्हा नववधू ही हिरवी sadi नेसते. म्हणूनच हिरव्या रंगाला सौभाग्यकारक रंग असं म्हटलं जातं. सकाळी उठल्यानंतर हिरवेगार वृक्ष, लतावेली किंवा गवताकडे काही वेळ मनसोक्त पाहिल्याने डोळ्यांना शीतलता प्राप्त होते. मनावरील ताणतणाव नाहीसे होऊन मन ताजेतवाने होते. हिरवा रंग मनाला शांती देतो. हा रंग नवीन आशा आणि आयुष्याची नव्याने सुरुवात याचं प्रतीक आहे. जेव्हा आपल्याला देवीची ओटी भरायची असते तेव्हा देखील आपण हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस किंवा खण किंवा हिरव्या रंगाच्या साडीनेच देवीची ओटी भरतो. इतकं या हिरव्या रंगाला महत्त्व आहे. हिरवा रंग आर्थिक उन्नती, मानसिक स्वास्थ्य, शांतता आणि समृद्धी देतो. म्हणूनच तुम्हाला जर शक्य असेल आणि हिरव्या रंगाची sadi तुमच्याकडे असेल तर तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी हिरव्या रंगाची sadi नेसू शकता. दुसरा शुभ रंग जो आहे तो म्हणजे लाल रंग. तुम्ही संक्रांतीच्या दिवशी लाल रंगाची sadi नेसू शकता. लाल रंग हा सर्वात आकर्षक रंग मानला जातो. सौभाग्याशी संबंधित महत्त्वाच्या ज्या गोष्टी असतात त्यात प्रामुख्याने लाल रंगाच्या कुंकूचा समावेश होतो. लाल रंग हा सौभाग्य, उत्साह, धैर्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक मानला जातो. प्रत्येक शुभकार्यात लाल रंग वापरला जातो. दररोजची देवपूजा करताना किंवा देवी आईची कोणतीही पूजा करताना आपण चौरंगावर लाल रंगाचं वस्त्र अंथरतो. माता लक्ष्मी आणि दुर्गा माता लाल रंगाचं वस्त्र परिधान करतात. लाल रंग हे तेजाचे प्रतीक आहे. लाल रंग सर्वांनाच अतिशय प्रिय आहे. या लाल रंगाचे हे महत्त्व लक्षात घेता तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी लाल रंगाची sadi नक्कीच नेसू शकता. केशरी रंग हा देखील अतिशय शुभ रंग मानला जातो. केशरी रंग हा सूर्योदय आणि सूर्यास्ताचा रंग मानला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी हा रंग परिधान केल्यामुळे आपल्याला सूर्यदेवांचा आशीर्वाद मिळतो. अंधार नाहीसा करणाऱ्या तेजाचा हा रंग आहे. केशरी रंग हा त्याग, ज्ञान आणि शुद्धीचं प्रतीक आहे. या रंगामुळे सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते. केशरी रंग हा उत्साहवर्धक रंग आहे. केशरी रंगाचे वस्त्र परिधान केल्याने मनाला टवटवी येते. यामुळेच मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही केशरी रंगाची sadi नेसू शकता. यानंतरचा सर्वांच्याच आवडीचा जो शुभ रंग आहे तो म्हणजे गुलाबी रंग. गुलाबी रंग हा प्रेमाचे, आपुलकीचे आणि कोमलतेचे प्रतीक आहे. गुलाबी रंगाचे कपडे परिधान केल्याने मनाला प्रसन्नता येते. गुलाबी रंग हा प्रेम, करुणा, आनंद आणि सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं.
यामुळेच मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही गुलाबी रंगाची sadi नेसू शकता. याचबरोबर मकरसंक्रांत हा एकमेव असा सण आहे की या दिवशी काळ्या रंगाची sadi परिधान करण्याला प्राधान्य दिले जाते. या दिवसांमध्ये वातावरणात थंडीचं प्रमाण जास्त असतं. काळ्या रंगाचे कपडे परिधान केल्याने आपलं थंडीपासून रक्षण होतं. काळ्या रंगासारखे जे इतर गडद रंग असतात ते देखील वातावरणातील उष्णता शोषून घेतात आणि आपल्या शरीराला उबदार ठेवण्याचं काम करतात. तर या काळ्या रंगाबरोबरच तुम्ही इतर जे गडद रंग आहेत त्या रंगाच्या साड्या देखील नेसू शकता. जसे की डार्क मरून रंग, जांभळा रंग, मोरपंखी रंग. तुम्ही सोनेरी रंगाची sadi देखील नेसू शकता. तर या सर्व रंगांच्या साड्या तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी नेसू शकता. आता कोणत्या रंगाची sadi आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी अजिबात नेसायची नाही? यावर्षी संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलं आहे. मकर संक्रांती हे एक देवीचं रूप मानलं जातं. तर त्या देवीने जे जे परिधान केलं आहे किंवा ज्या गोष्टी देवीला अर्पण आहेत त्या सर्व गोष्टी आपल्याला वर्ज्य करायच्या असतात. म्हणजेच त्या सर्व वस्तू आपल्याला वापरायच्या नाहीत. संक्रांती देवीने यावर्षी पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलं असल्याने आपल्याला मकर संक्रांतीला पिवळ्या रंगाचे कपडे अजिबात परिधान करायचे नाहीत. या दिवशी पूजा करताना देखील आपल्याला पिवळ्या रंगांच्या फुलांचा वापर करायचा नाही. तुम्ही इतर रंगांच्या फुलांचा वापर करू शकता. याचा अर्थ पिवळा रंग अशुभ आहे असं अजिबात नाही. पिवळ्या रंगाला पितांबर म्हटलं जातं. प्रत्येक शुभ कार्यात, देवाच्या प्रत्येक कार्यात पिवळ्या रंगाचं स्थान अढळ आहे. आपल्या स्वामी महाराजांचा आवडता रंग जो आहे तो म्हणजे पिवळा रंग. याचबरोबर आवडतं फूल जे आहे ते म्हणजे पिवळा चाफा. पिवळा रंग हा अतिशय शुभ रंग मानला जातो. परंतु यावर्षी संक्रांती देवीला पिवळ्या रंगाचं वस्त्र अर्पण केलेलं आहे, म्हणून सामान्य जनांनी पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे नाहीत. कपड्यांबरोबरच संक्रांतीला बांगड्या भरण्याची देखील परंपरा आहे. हिंदू धर्मशास्त्रात काचेच्या बांगड्यांना खूप महत्त्व आहे. पूर्वी आपल्या घरात आपली आजी, आई, आपली काकी या स्त्रिया मकर संक्रांतीच्या सणाला नवीन बांगड्या भरायच्या, त्यासुद्धा फक्त काचेच्या बांगड्याच भरायच्या. सोळा शृंगारांमध्ये काचेच्या बांगड्यांना जास्त महत्त्व आहे. म्हणूनच मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही शक्यतो हिरव्या काचेच्या बांगड्या भरायचा प्रयत्न करा. हिरवा रंग हा सौभाग्याचा रंग आहे. हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या हातामध्ये भरल्याने सौभाग्यामध्ये वाढ होते. हातामध्ये बांगड्या भरताना दोन हातात कधीही समसमान बांगड्या भरायच्या नाहीत. एका हातात जेवढ्या बांगड्या भरल्या जातात त्यापेक्षा एक बांगडी जास्त दुसऱ्या हातात भरायची आहे. बांगड्या भरताना प्लास्टिकच्या किंवा कोणत्याही मेटलच्या बांगड्या हातात भरू नका. शक्यतो काचेच्या बांगड्याच हातात भरायच्या आहेत. तुम्ही तुमच्या साडीवर मॅचिंग होतील अशा मॅचिंग कलरच्या बांगड्याही भरू शकता, पण साडीवर मॅचिंग बांगड्या आपण नेहमीच घालत असतो.
जेव्हा असे महत्त्वाचे सणवार येतात त्यावेळी मात्र तुम्ही हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्याच भरायचा प्रयत्न करा. हातात जर काचेच्या बांगड्या असतील तर त्या बांगड्यांचा जो एक प्रकारचा कर्णमधुर आवाज येतो तो आवाज घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. यामुळे घराला आणि मनाला देखील टवटवी येते. याचबरोबर यावर्षी शक्यतो पिवळ्या रंगाच्या बांगड्या भरू नका, कारण यावर्षी पिवळ्या रंगावर संक्रांत आली आहे. म्हणूनच पिवळ्या रंगाच्या बांगड्या भरणं तुम्हाला टाळायचं आहे. ही माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.